घंटी आणि घंटा यामध्ये फरक आहे. घंटा हा मंदिरामध्ये अडकवला जातो आणि घंटी ही देवाऱ्यामध्ये ठेवली जाते. आता त्या गोपींच्या घरामध्ये घंटा नव्हता. तिने काय केलं, ती घंटी घेतली आणि वर त्या शिंक्याच्या वर बांधली. का? कारण देव जर आला, चोरी करायला चढला तर ती घंटी वाजेल, आम्ही दार लावून बाहेर बसू आणि घंटी वाजली की दार उघडू, आम्ही आतमध्ये येऊ. सगळी तयारी झाली. भगवान परमात्मा त्याच गवळणीच्या घरी त्या दिवशी चोरी करायला गेले. निस्ते भगवान तर नाही तर गोपाळ पण आहे सोबत, जेवढी टीम आहे, माकड असो काही असो, सगळे घेऊन गेले. गेल्याच्या नंतर पाठीमागची खिडकी उघडली, बाहेरचं दार बंद होतं, बाहेर सगळ्या गोपी बसल्या होत्या, कारण देव येणारे, चोरी करणारे, त्याला पकडायचं, यशोदेला नेऊन दाखवायचं की तुझा मुलगा चोर करतो, चोरी करतोय हे सबूत म्हणून त्याला नेऊन दाखवायचं. ठीक आहे. सगळे गोपाळ आले, सगळे जण आले, खिडकी उघडली, खिडकीमधून आतमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याच्या नंतर पाहिलं भगवंताला ती वरची घंटी दिसली. भगवंताने विचार केला, तुझं काम काय, मंदिरात बसायचं. म्हणून भगवान परमात्मा त्या घंटीला बोलायला लागले. त्या घंटीला म्हणे, का गं बाई, तुला मंदिरात जागा नव्हती का? देवाऱ्यात जागा भेटली नाही का? इथं का अडकली? म्हणे, देवा क्षमा करा, मी माझ्या मनानं इथं येऊन बसली नाही, तर मला त्या गोपीने अडकवले नाही. तुला हात जोडून मी एक विनंती करतो, आम्ही इथं चोरी करण्याकरता आलेलो आहे, आम्ही चोरी करणारे, दही दूध खाणारे, पण तुला विनंती आहे, तू वाजवू नको. कोण सांगितलं? देवानं. त्या घंटीला सांगितलं, तू अजिबात वाजायचं नाही. घंटीने विनंती मान्य केली, देवा तुम्हाला जेवढं दही दूध घ्यायचंय तेवढं घ्या, मी वाजणार नाही. ठीक आहे. एका वेळी चढले, दहीहंडी रचले गेली. नंतर भगवान परमात्मा वर गेले. पहिल्यांदा भगवान परमात्म्याने भोग लावला नाही. पहिल्यांदा सगळ्या गोपाळांना वरून दही असो, ते लोणी असो, सगळे गोळे सगळ्यांना दिले, सगळ्यांना दिले, सगळ्या गोपाळांचं पोट भरलं. भगवान परमात्मा सांगितले, का रे बाबा सगळ्यांचं पोट भरलंय का? हा कृष्णा, सगळ्यांचं पोट भरलंय. नक्की भरलंय ना? कोणी उपवासी नाही ना? कोणीच उपवासी नाही. घंटी वाजली नाही. मग भगवान परमात्मा सगळ्यांचं झालं, आता मी खाऊ का? देवाने सांगितलं, ठीक आहे देवा, आता तुम्हाला जेवढं खायचं तेवढं खा. भगवान परमात्म्याला लोण्याचा गोळा घेतला, मुखाला लावला, तेवढ्यात घंटीनं टन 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 वाजायला सुरुवात केली. गोपींना कळलं की देवा आता भगवान परमात्मा सगळ्यात वर होते, खाली लवकर उतरता येत नव्हतं, म्हणून पकडलं की जशी घंटी वाजली तसं मडक्याला पकडलं आणि ते खालचे गोपाळ होते सगळे निघून पाहिले, कारण घंटी वाजली. दार उघडलं, भगवान परमात्मा लटकते राहिले, बीच में लटकते रहना, खाली नाही वर नाही, बरोबर मधात राहिले. आता राहिले सगळ्या गोपींनी दार उघडलं, दार उघडल्याच्या नंतर आतमध्ये प्रवेश केला. सगळे गोपाळ पळून गेले, कोणीच नाही. देव फक्त एकटे लटकलं वर. घंटीकडे पाहते, घंटी देवाकडे पाहते, देव घंटीकडे पाहते, घंटी देवाकडे पाहते. मनातल्या मनात भगवान परमात्म्याने त्या घंटीला विचारलं, म्हणे का गं बाई, आतापर्यंत सगळ्या जणांना घेतलं, दही खाल्ले, लोणी खाल्ले, पण तू वाजली नाही. आणि ज्यावेळेला मी माझ्या मुखाला लोण्याचा गोळा लावला त्यावेळेला तू का वाजली? त्यावेळेला घंटीने सुंदर उत्तर दिलं. घंटीने सांगितलं, देवा या जगामध्ये किती काही माणसानं भोजन केलं, किती काही व्यक्ती पोटभर जेवले, तर मी कधी वाजणार नाही, पण ज्यावेळेला तुम्हाला भोग लावेल त्यावेळेला वाजल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भोग लावत असताना घंटी वाजवली जाते. विठ्ठल.